तर नमस्कार सगळ्याला. आज आहे पंधरा ऑगस्ट. तर पंधरा ऑगस्टच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर पोरा शाळेत गेली होती सकाळ सकाळ सगळी सगळी म्हणजे आमची तनुजा आणि शुभम, त्यांना काय सकाळी आज कामं लावली नाही ती, त्याच्यामुळं माझी एकटीची धावपळ उठली. तर त्यात गॅस संपलाय, कसा तरी चहा करून दिला सकाळी चुलीवर. आणि म्हणलं आता पोरं शाळेत गेले की आपलं आपलं बघून घ्यावं बाहेर बाकीचं स्वयंपाकाचं. तर मला करायचं आहे स्वयंपाक. मी सकाळी पीठ मळून घेतलं आहे आणि रात्री एका ह्यांनी आणली बाजारातून मटकी. आता म्हणलं डब्याला मटकी करावी, पण लय गडबड उठली हो सकाळ सकाळ. गॅस संपल्यामुळं तर सकाळ सकाळ चुलीवरच करा करून घ्यायचं आहे आपल्याला, चुलीवर करून घ्यायचं आहे. थांबा तुम्हाला मी दाखवते बरं का. आमच्या झाडाला एक फुल मस्त आले बघा. फुले तिथं जास्वंदी डब्यात बादलीत, तर बघा किती छान फुल आले हे का. आणि हे बघा इकडे चिमण्या सकाळ सकाळ दररोज सकाळचं नाही टाकलं की एवढ्या कालवा करते त्यांना, आणि दररोज येऊन खाऊन तेवढं संपूर्ण खाऊन जाते त्या. आणि हे बघा इथं वर ह्यांना पाणी प्यायला ठेवलं, इथं पाणी पिते त्या, खाते त्या, अजून कालवा करते त्या. संपल्यावर मग त्यांना टाकायचं. आणि हे फूल आता हे जे आपल्याला देवपूजा करून घ्यायची, म्हणजे हे देवाला फूल ठेवायचं. तर चला आता घ्यायचं आहे आपल्याला स्वयंपाक करून. ह्यांनी येणार परत परत कालवा करत बसणार, म्हणणार स्वयंपाक केला नाही. त्यापैकी पहिलं तर आपण आता घेऊया मटकी करायला. आता चूल म्हणलं की चुलीवर सगळी भांडे काळी होते ती, तर ठेवूया आपण कढई. तर ह्यात घ्यायचं आहे आपल्याला कांदा टाकून मटकी करायची सुकी. आता आता त्या कढईमध्ये मी तेल टाकून घेतले, त्याच्यात टाकूया आपण मोहरी, थोडीशी जिरी टाकून घेऊया. आणि आपण कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेलं आहे बघा पहिलंच आधी, तर ते पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यात. तेल तर चांगलं तापलंय. आता कांदा लाल भाजू द्यायचा, मग त्याच्यात टोमॅटो टाकायचं. आता बघा मी टोमॅटो टाकून घेतले. आता टोमॅटो लाल झालं की आपल्याला मटकी टाकून घ्यायची आहे. आता ह्याच्यात टाकूया हळद आणि टाकूया थोडंसं लाल तिखट पण टाकून घेतलं मी ह्याच्यातच. मटकी टाकून घेतली बघा ह्याच्यात आता. आणि आता ह्याच्यात टाकूया आपण कोथिंबीर. ते सगळं मिक्स करून घेऊया आपण. तर त्याच्यात मीठ हे सगळं टाकून घेतले. आता ह्याला आपण वापरायला ठेवून देऊया.
तर बघा मटकी तयार झाली. आता मटकीला पण उतरून घेऊया बाजूला आणि तवा ठेवून घेऊया. अयो एकटीची आपदा उठली अहो, गॅस संपला इथं काय करायचं. वर ह्याने येतातच कालवा करत केला नाही केला नाही स्वयंपाक म्हणत म्हणला काय आपलं म्हणायला काय ताटही बसना त्यात नीट. मी तवा ठेवून घेतलाय. चला आता घेऊया बघा चपात्या करायला. इथं पीठ मळून सकाळीच भिजवलं होतं मी. इथं माझ्या आपदा किती झाली बाहेर व चुलीवर करताना माहिती नाही होय.
हम्म.
हा गॅस कधी आणणार आहे भरून तुम्ही?
बर.
एक तर पोरं पण सकाळ सकाळ शाळेत गेली, आतनं बाहेर बाहेर ना आतमध्ये करून
हम्म. तेवढं पाहिजेच.
काय पाहिजे.
तेवढा व्यायाम होतोय बरोबर आठ दिवस मस्तपैकी.
बरं उद्या खाचाल का मग सकाळ जेवण?
हम्म.
हा बर, संध्याकाळी तर जेवणच करत नाही.
काय अडचण नाही, गावातनं जेवण येणार.
तुमचं एकट्याचं भागल्यावर आम्ही काय कुठे ह्याला जायचंय काय?
मग मनानं कर चाल येईन,
मनानं करचाल
मनानंच कर चाल. तुम्हाला भुका लागल्या तुम्ही केले, मी त्यातनं खाणार.
तेवढं लगे कसं येतं बोलायला.
झालं.
बघा आलं मगाशी मी काय म्हणलं होतं, आलं की कालवा करत असते ते, आणि हे खरं झालं.
हम्म.
तर आता डबा बांधून घ्यायचा आहे. मटकी केली सुकी, चपात्या केल्या ते काय करपले ते पण करताना.
हम्म. हम्म. ती सवय, चुलीची सवय मोडून म्हणून आठ दिवस आता चुलीव करायचं.
तर माझ्याकडे चुकी जेव्हा होईल तेव्हा खायचा मग.
चालतंय, काय अडचण नाही, काय अडचण नाही.
हम्म. खावा आता,
म्हणजे कसं आहे, चुली सवय असले चांगलं असतं.
लय डोकं खाताय आहो तुम्ही.
हम्म. बरोबर ना.
घ्या जेवण आता. चला मी पण घेते डबा बांधून आता.
हम्म.
अजून लय काम आहे उरकाय.
आवरा.
तुम्हाला काय आपलं बोलायला तेवढंच
हम्म. बोलायला काय ना.
बोलायला काय कोणाला पण येतं या. सकाळ सकाळ मांडू नका बघा, मी चुलीवर स्वयंपाक केलाय बघा, उघड डोकं खाऊ नका.
हम्म. लय भारी, लय भारी उलट चांगलं म्हणणार, उशीर झाला चालतंय.
होय उशीर चाल चालतंय.
हम्म. पण चुलीवर भारी वाटतंय, काय अडचण नाही. हम्म. तर चला बरं का, आता सारखं चुलीचं चुलीचं कौतिक मला सांगू नका. चुलीवर आजपर्यंत चुलीवर खाल्ले, आता एक गॅस आला म्हणून पहिलं चुलीवरच होतं. मग त्याचं कौतिक बायांनी आता सांगू नये लय चुली चुलीवरच.
हम्म.
हम्म.
आपल्याला तेवढंच येतं मला माहिती आहे.
हम्म.